आधी नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी आपण बघू शकताय या ठिकाणचा कांदा, हा हा कांदा बघा, या ठिकाणचा कांदा लावून आता पंचवीस दिवस झालेले आहेत. तर या कांद्याला आपण आतापर्यंत एकही फवारा घेतलेला नाही आहे. लागवड होऊन पंचवीस दिवस झाले. हे बघा, या कांद्याची बघा ही पात शेंडीवरून करपलेली आहेत. ही शेंडी अशी पात करपलेली आहे आणि कांद्यामध्ये असं तेज नाही, हिरवपणा काही दिसत नाही. तर ह्या कांद्याला चकाकी येण्यासाठी आणि याच्या पातीवरचा बुरशीनाशक रोग जाण्यासाठी, हे करपा जाण्यासाठी आपण आता ह्या कांद्याला फवारणी करणार आहोत. या कांद्याच्या फवारणीमध्ये आपण कोणते औषध घेतोय आणि किती प्रमाणात घेतोय हे तुम्हाला मी आता थोड्या वेळात दाखवतो. तर यासाठी आपण कराटे कराटे का घ्यायचे, कारण ह्या पायाची मान जाड झाली पाहिजे, ह्या कांद्याची मान जाड झाली पाहिजे. हे कांदा बघा असं लावलं, याला काही तेज नाही, असं फुटवे जास्त नाही. तर त्या कराटेमुळं लॅमडा असल्यामुळे ह्याची मान जाड होईल आणि पात वाढेल आणि मग कांद्याची साईज, पात वाढल्यामुळे कांद्याची साईज ऑटोमॅटिक कांद्याची साईज होती. त्यामुळे तुम्हाला मी आता काय फवारा घ्यायचा हे मी तुम्हाला आता या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. पंचवीस दिवसाची कांदे झाले, लागवड करून पंचवीस दिवस झाले, त्या कांदा पिकाला आपण आता हे कराटे मारतोय. सिजेंटा कंपनीचं कराटे घेण्याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये लॅमडा असतोय, कांद्याची पात वाढली पाहिजे, कांद्याची मान जाड झाली पाहिजे आणि कांद्याला एक चकाकी आली पाहिजे. अशा करता हे मारतोय आपण कराटे घेतले. आणि पातीमधले थ्रिप्स आहे, मावा, तुडतुडे याच्यामुळे हे राहू शकत नाही पातीमध्ये, त्याकरता आपण सिजेंटा कंपनीचं कराटे घेतलेलं एकदम भारी औषध आहे. त्यानंतर आपण हुमिक घेतलं आहे. त्या हुमिकमुळे काय होईल, जमीन कांद्याच्या या थंडीमध्ये पिकाची वाढ थांबते. आता थंडीचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे हुमिकमुळे पिकाची वाढ चांगली होते, पांढऱ्या मुळ्या वाढतात, पीक सुप्त अवस्थेतून बाहेर येतं. त्यामुळे हुमिक घ्यायचं, हुमिक घेतल्याशिवाय पिकाची वाढ होत नाही, त्यामुळे आपण हुमिक घेतलेला आहे. याच्यानंतर आपण जी कांद्याची वरून पात करपलेली आहे त्यासाठी आपण हे रुष्टम नावाचे हे बुरशीनाशक घेतले आहे. याच्यामुळे काय होईल, कांद्याची पात हिरवीगार होणार, पातीवर बुरशीनाशकाचा काही रोग राहणार नाही, म्हणून आपण हे एक बुरशीनाशक घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात भारी टॉनिक हे बायोविटा. बायोविटा सगळ्यात टॉनिक म्हणजे आपण त्याच्या याची गरज नव्हती, पण तरी काय घ्यायची, कारण पिकाची वाढ जोमदार झाली, पिकाची वाढ सुरुवातीला जोमदार झाली तर पुढं कांद्याची साईज होती. बायोविटामुळं तुम्हाला माहिती आहे कंटेंट काय असतं, तुम्हाला सांगायची गरज नाही. तरीही बायोविटा घेण्याचं कारण म्हणजे पिकाची वाढ जोमदार झाली पाहिजे, पीक हिरवगार राहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर पुढं कांद्याची ऑटोमॅटिक साईज वाढण्याचा फायदा होतो आपल्याला. आणि याच्यानंतर आपण एक कॉन्स्टा म्हणून घेतलं आहे. कॉन्स्टा म्हणजे याच्या कॉन्स्टासुद्धा घ्यायची गरज काय नव्हती, पण वातावरणाची इतकं खराब आहे सध्या, जास्त प्रमाणात कीटकनाशक आणि जास्त प्रमाणात वापरावं लागते. कॉन्स्टा घेण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये रस जेवढे रस शोषण्याची किडी आहेत, मावा, तुडतुडे, पाथ्यातल्या आतले गाभ्यातले किडी ह्या याच्या कराटेमुळे सुद्धा जातात आणि याच्यामुळे सुद्धा जातात. पण आपण थोडं जास्त प्रमाणात डोस दिला म्हणजे परत सारखे सारखे फवारे मारण्याची गरज नाही पडला, म्हणून आपण एक कॉन्स्ट्रा घेतलेलं आहे. हे अशा पद्धतीचं फवारा दिल्यानंतर कांदे कसे होतात हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. धन्यवाद. ठीक आहे, थांब होत होत.
सर हो ना. काठी घालून घ्या आता. त्या पायपाची काठी.